नमस्कार मित्र, नागपूरच्या बोचऱ्या थंडीत काही बोचरे प्रश्न घेऊन मी कालपासून विधिमंडळात फिरतोय आणि मला जे आमदार गवसत आहेत, माझ्या हाती लागत आहेत, त्यांना ते प्रश्न विचारतो. हे प्रश्न जनतेच्या मनातले आहेत, लोकांच्या रोजच्या त्यांच्या विचारात आणि त्यांच्या डोक्यात थैमान घालणारे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन मी आलो आहे. खरं तर राजकीय आणि सामाजिक परिप्रेक्ष्यावरती आधारलेले हे प्रश्न बऱ्याचदा असं होतं, सामान्य जनतेला वाटतं की तुम्ही नेहमी का राजकारणावर बोलता, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या समाजहिताच्या असतात. पण आज परिस्थिती अशी आहे की त्या सोळा आमदारांच्या अपात्रतेची जी काही सुनावणी सुरू आहे आणि राज्यात जे दीड एक वर्षापूर्वी सत्तांतर झालं त्यानंतर जो काही हलकल्लोळ माजवला गेला आहे, म्हणजे जे सत्तेबाहेर गेलेत त्या पक्षांकडून, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला त्या आमदारांशी बोलायचं आहे जे आमदार हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुखांची shivsena सोडून एकनाथ शिंदेंसोबत आले. काल आपण योगेश कदमांशी बोललो, आज माझ्यासोबत आहेत manisha kayande. Manisha kayande मॅडम विधान परिषदेवर आहेत, तुम्हाला माहिती आहे, आणि आपण त्यांना एक प्रवक्ता म्हणू किंवा फायर ब्रँड वगैरे हे शब्द आता काही ठराविक व्यक्तींच्या पुढे लावले जातात, त्यामुळे मी तो शब्द वापरणार नाही तुमच्यासाठी. पण त्यांची जी काही शैली आहे, जे मुद्देसूद मांडणी आणि त्यातून त्यांनी ज्या पद्धतीनं समोरच्याला म्हणजे त्यांच्या त्यांचा जो प्रतिपक्ष असतो त्याला अडचणीत आणण्याचं जे काम ते करत आलेत, तर त्या अनुषंगाने आज त्यांच्याशी बोलायचं आहे. सगळ्यात आधी मॅडम तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आमच्या प्रेक्षकांना प काही प्रश्न पडले होते जे एकंदरच म्हणजे मागच्या माझ्या सगळ्या वर्ष दीड वर्षाच्या प्रवासात कमेंटच्या माध्यमातून जे प्रश्न येत होते की तुम्ही हे आमदारांना विचारा, ते प्रश्न घेऊन मी आलो आहे.
बरं.
मला स सुरुवात या संवादाची या प्रश्नापासून करावीशी वाटते की शिंदे ज्या पद्धतीनं वेगळे झाले आणि तो जो काही सुरुवातीचा काळ होता त्यावेळेला काही उद्धव ठाकरेंच्या गटात थांबलेले जे नेते होते त्यापैकी तुम्ही होतात आणि ते अगदी सडकून टीका करत होते या सगळ्या गोष्टी, तुम्ही बऱ्यापैकी टीका केली होती. मग अचानक ती वेळ आली की तुम्हीही शिंदे साहेबांसोबत यायला तयार झालात किंवा तुमचं मतपरिवर्तन झालं असं आपण म्हणू शकतो. त्यामागची तुमची मनोभूमिका जाणून घेण्याची आमच्या प्रेक्षकांची इच्छा आहे आणि तुम्ही त्या आमच्या या व्यासपीठावरून ती व्यक्त करावी अशी मी विनंती करतो आणि आजच्या संवादाला सुरुवात करतो.
मुळात तर मला सांगायला आवडेल की एकोणीसशे ब्याण्णव साली माझा राजकीय प्रवास सुरू झाला. माझे वडील हे राष्ट्रीय स्वयं सिंग स्वयंसेवक संघाचे कट्टर कार्यकर्ते होते, डॉक्टर होते आणि राम जन्मभूमी मुव्हमेंटमध्ये ते कारसेवेला तीनदा अयोध्येला गेले. आणि त्यानंतर जेव्हा मुरली मनोहर जोशी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते तेव्हा एक दिल्लीला रॅली झाली होती आणि त्या रॅलीमध्ये मी गेले होते. तिकडे ती रॅली पांगवण्यासाठी जे काय प्रयत्न केले, टिअर गॅस शेल्स वगैरे फोडणं, म्हणजे दिल्ली पोलिसाची लाठी देखील मी कमरेवर खाल्लेली आहे त्या काळात. आणि अशा पद्धतीने माझ्यावर एक कार्यकर्ती म्हणून शिक्कामोर्तब झाला त्यावेळा. आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं अनेक अनेक वर्ष मी काम केलं. दोन हजार बाराला मी shivsena त प्रवेश केला आणि त्यानंतर प्रवक्ता आणि नंतर विधान परिषदेवर सदस्य या नात्याने. म्हणजे माझा मुळात जे मला बाळकडू मिळालेलं आहे ते हिंदुत्वाचं आहे. आणि त्यामुळे शिव भारतीय जनता पक्ष ते shivsena तो काय माझ्यासाठी विपरीत प्रवाह नव्हता. फक्त म्हणजे आपण आईच्या घरातून मावशीच्या घरी राहायला गेलो अशा प्रकारचं ते ट्रान्झिशन होतं. आणि त्यामुळे माझी विचारधारा जी आहे आणि त्या विचारधारेला साजेसा पक्ष आणि किंबहुना त्या काळी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळात अधिक कट्टर असं होतं. म्हणजे जे काय सगळे अभियान होते हिंदुत्वाचे तर ते सगळ्या त्या सगळ्याचमध्ये मी अतिशय हिरिरीने भाग घेतला आणि एक प्रॉमिनंट चेहरा होते त्या अनेक मुव्हमेंटचा. त्यामुळे जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये एकत्रित लढलो shivsena भारतीय जनता पक्ष माननीय मोदीजींचा चेहरा लावून आणि केंद्रामध्ये देवेंद्र दे केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचा चेहरा लावून, त्यामुळे एकत्र युतीमध्ये जेव्हा मतं मागितली आणि नंतर माननीय उद्धव ठाकरे यांनी वेगळा निर्णय घेतला, महाविकास आघाडीची स्थापना झाली, ते मनाला पटत नव्हतं. परंतु आपण एखाद्या पक्षात असल्यावर त्या पक्षाची पक्षाचा आदेश, शिस्त आणि एकदा पार्टी लाईन ठरली की आपण त्याला स्टिक होत असतो. परंतु नंतर नंतर जसं जसं पुढे शिंदेसाहेब जेव्हा वेगळे झाले, बंड पुकारलं त्यांनी, त्यावेळी सुरुवातीला संभ्रम होता की नेमकं हे काय चाललंय. पहिल्या दीड दोन महिने काहीच समजलं नाही आणि परसेप्शन नंतर ते खोक्यांचं वगैरे अर्थात ते न पटण्यासारखं होते तेव्हासुद्धा, जरी आम्ही पायऱ्यांवर ओरडाआरडा करत होतो पन्नास खोके वगैरे, परंतु ते कॉन्शियसला कुठेतरी पटत नव्हतं की ह्यासाठीच काही शिंदेजी बाहेर पडले नसावेत, नक्कीच त्यांच्या मनात प्रचंड काही खतखत असेल आणि नक्कीच त्यांना काहीतरी कुठेतरी फिलिंग ऑफ बीइंग चिटेड हे त्यांना नक्कीच काहीतरी असणार आणि म्हणून त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं. आणि जेव्हा ते एखाद्या पक्षाचा मुख्यमंत्री असतो, त्याचे चाळीस आमदार, तेरा खासदार जेव्हा बाहेर पडतात तेव्हा नक्कीच त्याला इंट्रोस्पेक्शन करण्याची गरज असते आणि there is something definitely wrong हे मात्र जाणवत होतं. आणि जसं जसं नंतर आम्ही उद्धव ठाकरेंच्याच सोबत मी जवळजवळ वर्षभर होते तेव्हाही असं वाटलं की थिंग्ज will change. जी काय एक पद्धत होती तिथली मातोश्रीवरची म्हणा की जनरल, आता भारतीय जनता पक्षात मी असल्याने तिथे वेगळं वातावरण होतं. तिथे एक एक प्रकारे पक्षांतर्गत लोकशाही किंवा पक्षांतर्गत जे व्यासपीठ विविध स्तर विविध स्तरावर मिळतं ते इथे माननीय उद्धवजींकडे बोलत असताना अनेक वेळा आपण स्पष्ट बोलू शकत नव्हतो किंवा उपलब्धी त्यांची नसायची. नंतर नंतर तर त्यांचं आजारपण आणि मुळातच काही समजलं नाही की नेमकं इथे काय होतं आहे. आणि नंतर ज्यांचा हिंदुत्वाशी काही संबंध नाही, जे आपल्या देवी देवतावर अतिशय अश्लाघ्य पद्धतीने टीका करतात, घाणेरड्या पातळीची टीका करतात, ह्या असे लोक जेव्हा शिवसेनेचे चेहरे व्हायला लागले तेव्हा मी म्हटलं की हा पक्ष भरकटतोय, ही संघटना भरकटते आणि काँग्रेस बरोबर तुम्ही जाताय, त्यानंतर वारंवार सावरकरांवर होणारी टीका ही तुम्ही केवळ म्हणता की आम्ही सहन करणार नाही, परंतु तुम्ही त्याच लोकांसोबत बसताय, म्हणजे सहन करणार नाही म्हणजे काय? त्यामुळे मग तिथून ते सगळा हळूहळू निर्णय घेतला. माननीय त्यावेळे म्हणजे मुख्यमंत्री असलेले शिंदेजी यांची भूमिका समजून घेतली प्रत्यक्ष त्यांच्या भेटी झाल्यानंतर की त्यांनी हे सगळं का करावं त्यांना लागलं, काय त्यांच्यासमोर अत्यंत असे गहन चॅलेंजेस आले, त्यांचे अधिकार एकानंतर एक कसे त्याच्यावर बंधनं घातली गेली, त्यांच्या पायात बेड्या घालण्याचा प्रयत्न झाला आणि आणि जे अनुभव आम्ही पण घ्यायला लागलो होतो, त्यामुळे हा निर्णय घेतला. आणि माननीय एकनाथजी शिंदे मुख्य नेते शिवसेनेचे यांच्यासोबत, आणि तोवर दुसरा एक भाग म्हणजे की निवडणूक आयोगाने चिन्ह आणि नाव हे दोन्ही माननीय एकनाथ शिंदेजींना तोपर्यंत प्रदानही केलेलं होतं.
तुम्ही आता एक शब्द वापरला, बीइंग चिटेड. मग एकनाथ शिंदे साहेबांना ती फसवल्याची भावना जी निर्माण झाली होती त्यांच्या मनात, ती भावना त्यांच्यापुरती समजा आपण मर्यादित धरून चालू, पण तुम्हाला कधी स्वतःला असं वाटलं का बीइंग चिटेड? कारण आता तुम्ही बो बोलण्याच्या ओघात बोलून गेलात की ज्या काही नेत्यांनी किंवा काही लोकांनी हिंदुत्वाबद्दल, हिंदू धर्माबद्दल, हिंदूंच्या देवी देवतांबद्दल अश्लाघ्य भाषेत खालच्या स्तराला जाऊन टीका केली, इव्हन बाळासाहेब ठाकरेंवरही टीका केलेली. उद्धवजी आणि आदित्य ठाकरेसुद्धा त्यातून सुटले नव्हते. अशी माणसं जेव्हा तुमच्या डोक्यावरती नेते म्हणून जेव्हा बसवले गेले तेव्हा कुठे तुम्हाला बीइंग चिटेड असं वाटलं होतं आणि मग त्यातून हा सगळा उद्रेक झाला, असं असंही आहे का त्यामध्ये काय?
हां, नाही बघा, त्या व्यक्तींचा ॲज सच मी दोष मानत नाही. म्या त्या व्यक्तींची मला नावही घ्यायची नाही. ती अचानक कुठनं तरी येतात आणि ते जर का आम्हाला हिंदुत्व शिकवत असतील, ठीक आहे, आमच्यानंतर एखादा माणूस आला, त्याला नेतेपद द्या, काही द्यायला, त्याला पक्षाचा प्रमुखही करून टाका तुम्ही, परंतु ते आम्हाला जर का हिंदुत्व शिकवायला लागले माझ्यासारख्या व्यक्तीला, की जे राम जन्मभूमी मुव्हमेंटपासून आम्ही या सगळ्या होतो त्याच्या अगोदरपासून, आणि जेव्हा अशी लोकं आम्हाला सांगतात, नंतर ते तर मार आमदारांना मार्गदर्शन करायला लागले की तीन दिवस सभागृह या विषयावरून बंद पाडलं पाहिजे. म्हणजे जेव्हा अनिल परब असतील, माननीय नीलमताई गोरे असतील, अशासारख्या आम्हाला लोकांना शिकवायला लागले की सभागृहात कुठले विषय आणले पाहिजे आणि तीन दिवस एखाद्या विषयावरून सभागृह बंद पाडलं पाहिजे. त्यामुळे मला चिटेडचा प्रश्न नाही, मला तो तात्विक प्रश्न होता माझ्यासाठी की हे हे कंटिन्यू होऊ शकत नाही आणि हे आपण ॲज अ प्रवक्ता म्हणून किती काळ डिफेंड करणार आहोत. आणि हां, चिटेडचा भाग म्हटलं तर आपण हिंदुत्व बघून इथे आलो आणि जर का तुम्ही हिंदुत्वच सोडणार असाल तर मग ते बिंग चिटेडची भावना येणारच ना.
बरोबर, पण काही मंडळींचा असाही आक्षेप आहे किंवा आरोप म्हणा की विधान परिषद तुमची जी आहे ती वाचवण्यासाठी ताईंनी अचानक गट बदलला असं काही.
त्यांचा अभ्यास कमी आहे. त्यांनी विधान परिषदेची, विधान भवनाची डायरी उघडून बघायला पाहिजे होतं की जेव्हा मी इथे आले, शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य केलं, तेव्हा माझ्याकडे एक वर्ष शिल्लक होतं. म्हणजे असं नाही की दोन महिन्यानंतर ती निवडणूक होती आणि मी बरोबर ती संधी साधली आणि इकडे आले. म्हणजे त्यावेळा तशी टीका झाली आणि जेव्हा त्यांनी डायरी उघडून मी त्यांना दाखवली की बाबा डायरी बघा, त्याच्यानंतर त्यांची तोंडं बंद झाली.
आता असं आहे की हे सगळं वर्ष दीड वर्षाचं सरकार, भाजपा सेना महायुती, त्यात आता एक तिसरा भिडूही आला आहे आपल्याबरोबर, तर या सगळ्यांशी जुळवून घेताना तुम्ही नेमकं कसं, म्हणजे आता सभागृहात कसं वातावरण असतं?
नाही, सभागृहात बघा आता अंडरस्टँडिंग आहे, ती तीन पक्ष तीन घटक एकत्र आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी जवळजवळ तीस वर्ष काम केलं, तिथले सगळे लोक माझ्या परिचित आहेत, ते मला नवीन नाहीत, ते मला ओळखतात. एक अगदी लहान कार्यकर्ती असली तेव्हापासून वॉर्ड स्तराची, आणि त्यानंतर shivsena त आता दोन हजार बारामध्ये मी आले, त्यामुळे इथेही सगळ्यांचा परिचय झाला आणि महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीशी परिचय झाला होता. त्यामुळे एकंदर ह्या कॅनव्हासवर आता मी सेटल झाले. आणि सभागृहात आता जेव्हा तीन पक्ष एकत्र आहे त्यामुळे आपल्याला पक्षा सरकारची भूमिका घ्यायची आहे. सरकार आपण जेव्हा पटतंय म्हणून इथे आलो आणि त्याच्यामुळे कन्फ्युजन काही नाही. नाही.
याच सगळ्या पार्श्वभूमीवर कसं आहे की जनतेचे प्रश्न किंवा विकास ज्याला आपण म्हणतो, राज्याचा विकास, आपल्या भूमीचा विकास, या सगळ्या गोष्टींसाठी जनता आसुसलेली असते. राजकारण हे खरं तर लोणच्याप्रमाणे आहे, जेवण भरलेल्या ताटामध्ये ते तोंडी लावण्यापुरतं वापरलं तर ते उत्तम असतं. पण आता असं झालं आहे की मेन कोर्सच राजकारण झालं आहे. म्हणजे मी एक विश्लेषक म्हणून सांगतो, माझा जेवढा अभ्यास आहे, मी जर कुठल्या दुसऱ्या विषयावरती एखादा व्हिडिओ केला तर तो फारसा चालत नाही, पण मी राजकारणावर बोललेलं हे लोकांना आवडतं. तर आता ह्या राजकारणाकडे बघताना तुम्हाला असं जाणवतं का की सभागृहात जनतेच्या हिताचे प्रश्न कमी मांडले जात आहेत आणि हे सगळं जे काही चालू आहे, हे आले ते गेले, ह्यांची अपात्रता, त्यांचं निलंबन आणि मग सुप्रीम कोर्ट, मग सगळा हा असं आयोग, या सगळ्या गोष्टीतच सगळा महत्त्वाचा वेळ वाया जातो आणि त्यामुळे जनतेच्या हिताचे प्रश्न बाजूला पडत आहेत. आणि विधिमंडळासारख्या ठिकाणी जिथे जनतेच्या कररूपातून जो जमा झालेला पैसा आहे तो वाया जातोय असं नाही वाटत तुम्हाला?
बघा, आता ही सुनावणी, कोर्ट कचेरी हे तर चाललंय, ते ते त्या त्या पक्षाचा तो खर्च आहे. तो काय सुनावणीचा भाग जो तिकडे चालू होता इकडे चालू आहे, कोर्टात जे पक्ष कोर्टात गेले आहेत तो त्यांचा खर्च आहे. इथे सभागृहात मला असं वाटत नाही की पूर्ण वेळ खर्च चालला आहे, परंतु बिझनेस बऱ्यापैकी चालला आहे. यावेळेला आत्ता तरी हिवाळी अधिवेशनात सभागृह तहकूब तहकूब होऊन दिवस दिवस असं काही झालेलं नाही आहे सुदैवाने. त्यामुळे दिवसाचा जो ठरलेला बिझनेस आहे तो मॅक्झिमम नाईंटी नाईन पर्सेंट होतो आहे. कधीतरी अर्धा तास चर्चा वगैरे होत नाही, ते आता बरेच वर्ष होत नाही आहे, त्याचे उत्तर मिळतात. परंतु मॅक्झिमम मला म्हणायला असं हरकत नाही, लक्षवेधीच्या माध्यमातून असेल, विविध आयुधांच्या मा मार्फत असेल, कुठे ना कुठे आपल्याला बोलण्याची संधी मिळते. आणि मला समाधान आहे की मी विधान परिषदेत आहे, कारण तिथे बोलायला तुम्हाला संधी जास्ती मिळते आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण मुद्दे तुमचे बोलू शकलात आणि उत्तरही मिळतात. त्यामुळे म्हणजे बऱ्यापैकी हे सिन्सिअरली चालू आहे असं म्हणायला हरकत नाही.
लोकप्रतिनिधींना आपण लॉ मेकर म्हणतो. उत्तर प्रदेशात एक कायदा अस्तित्वात आला आहे हलाल, हलालच्या विरोधातला. हलाल इकॉनॉमीबद्दल आम्ही जे जे राष्ट्रीय विचारांचे जे विश्लेषक आहोत आम्ही बऱ्याच कंठशोष केला आहे, पण सरकार त्याकडे डुंकूनही बघत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. सध्या हा विषय आणि दुसरा विषय म्हणजे लव जिहाद, ह्या दोन्ही विषयांवरती थोडंसं नागपूरची ही जी काय थंडी आहे ती थंडी पळवण्या इतकं वातावरण गरम होतं आहे कधी कधी. तुमचं नेमकं ह्यावर काय मत आहे?
नाही बघा, श्रद्धा वालकरचा मृत्यू आणि अनेक अशा महिला त्याच्यानंतर या रोजच्या रोज घटना घडतायत. मिसिंग गर्ल्स असतील, ठीक आहे, मुस्कानमार्फत त्या जवळजवळ परत पण येतात, परंतु लव जिहादला पूर्वी लोक नाकारत होते, नाही असं काही नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही आकडेवारी बघता आणि ज्या पद्धतीनं हिंदुत्व विरोधी विचारांचं आक्रमण आपल्या मनावर केलं जात आहे वेगवेगळ्या माध्यमातून, जाहिरातींच्या माध्यमातून असेल, प्रोडक्ट्सच्या माध्यमातून असेल, काही स्वतःला पुरोगामी समजणारी काही लोकं आहेत, अशा पद्धतीने तरुण पिढीचं मन भरकटवण्याचा प्रयत्न प्रयत्न होतो आहे. बंड करण्या, आपल्या कुटुंबात बंड करून बाहेर पडणं हे विचार मुलींच्या मनात रुजवले जातात आहे, कळत न कळत, वे समाजाच्या घरा घरातून नाही पण समाजातल्या इतर व्यक्तींकडून. आणि त्यावेळी मुली अडचणीत येतात आणि आपण पटकन आपल्याला समजत नाही की हे लव्ह जिहादचंच मॅटर आहे. आपण म्हणतो आपण कारण प्रगल्भ झालो आहे हिंदू मुस्लिम विवाह, हिंदू मुस्लिम संबंधांबद्दल आपण पूर्वी जेवढे संकुचित होतो तेवढे आता राहिलेलो नाही आहे. आणि त्यामुळे पण पुढे त्याचे कराय प्रॉब्लेम्स आहेत आणि ते मग आपल्या हाताबाहेर जातात. हे हाताबाहेर गेल्यावर मग आपल्याला समजतं की हे सगळं लव्ह जिहाद होतं. त्यामुळे ह्याच्यावर कायदा आणलाच पाहिजे. दुसरा मुद्दा तो तुम्ही उपस्थित केला की हलालच्या बाबतीत बघा, आता प्रत्येक फूड प्रोडक्ट असेल किंवा औषध असेल, ड्रग्ज असतील, वेगवेगळ्या म्हणजे औषध, अन्न आणि नागरी पुरवठा हा हे खातं आहे आणि त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन असतं. आता इलेक्ट्रॉनिक्स गुड असतील त्याला I S आयचा मार्क असतो किंवा एखादं ऑफिस आहे, कंपनी आहे, त्याचं I S I S O मानांकन असतं. तसं फूड प्रोडक्ट्सचं एफ एस एस ए आयचं आहे, एफ डी एचं आहे. तर हे सगळं असताना याबाबत पुरेसे कायदे आहेत, सगळं आहेत. मग हे halal certification आलंच कुठून, हे कधी आलं आणि ते कधी आलं तेच आपल्याला कळलं नाही. आपण नंतर हळूहळू वाचत गेलो, कारण आपल्याला हलाल म्हटलं की फक्त कापण्याची पद्धत, हलाल आणि झटका एवढंच माहिती होतं. आणि त्या पलीकडे नंतर कपड्यांवर, ॲपॅरल्सवर हलाल मार्क, भुजियावर हलाल मार्क, मूग डाल त्याच्यावर हलाल मार्क, पामतेलवर हलाल दा रे ट्रेडमार्क, म्हणजे हे काय प्रकार आहे? मग ह्याच्यात मी जरा संशोधन केलं. हिंदू जनजागृती समितीची लोकं आले, त्यांनी मला भरपूर त्याच्याबद्दल माझ्या ज्ञानात त्याबद्दल भर पाडली आणि असं म्हणायला हरकत नाही. आणि मी तो विषय आज मुख्यमंत्र्यांकडे नेला की हे डबल सर्टिफिकेशनची काही गरज नाही आहे. ऑलरेडी आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळी मानांकनं आहेत. हे असताना हे कुठून आलं? जस्ट टू प्लीज समबडी. आणि मार्केट जवळजवळ सत्तावन्न मुस्लिम कंट्रीज आहेत, तिथे तुमचा माल इझिली खपावा म्हणून या नादामध्ये हे सगळं झालेलं आहे. परंतु जसं योगी सरकारने एक हिंमत दाखवली आणि हलाल सर्टिफिकेशनवर बंदी आणली, तसं मी माननीय आज देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलले, मुख्यमंत्र्यांशी तर बोललेच, त्यांना निवेदन दिलं की याच्या पूर्ण एक प्रस्ताव आपल्या माध्यमातून आला पाहिजे आणि याच्यावर आपणही बंदी घातली पाहिजे. कारण halal certification देणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, ते जे एन जी ओज आहेत, जमयत एल हिंद वगैरे अशी काही काही आता नाव, हां जमयत उलेमा अशी काहीतरी संघटना आहेत, हे सगळ्या दोन तीन बॉडीज आहेत. आता यांच्यावर वेगवेगळे प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर ते टेररिस्टला लीगल एड प्रो प्रोव्हाइड करतात असे देखील त्यांच्यावर केसेस आहेत, आरोप आहे. मग नेमका आपला पैसा टॅक्स पेयर्सचा जे किंवा आपण halal certification जी कंपनी घेते त्यांचा पैसा यांच्याकडे जातो आहे, म्हणजे नक्की हा पैसा कुठल्या कुठल्या माध्यमातून कोणाकडे पोचतोय आणि आपल्यावरच आक्रमण करण्यासाठी तर वापरला जात नाही ना. तर हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि मुख्यमंत्र्यांना ते पटलं, सर्व अधिकारी पण तिथे होते, इतरही आमदार होते आणि त्याबाबत मला मी पूर्ण आशावादी आहे की महाराष्ट्रामध्ये याच्यात नक्कीच काहीतरी बदल होईल.
साधारणतः विधानसभेचे जे आमदार असतात त्यांना विचारायचे प्रश्न हा तो एक ढोबळमान आणि साचा ठरलेला असतो की आता तुम्ही तुमच्या मतदारसंघासाठी काय करणार आहात. पहिलं त्याच्या आधीचा प्रश्न असा असतो की तुम्हाला आता तिकीट मिळेल का, उमेदवारी मिळेल का, मग जिंकून याल का आणि मग काय करणार. तुम्हाला तो प्रश्न कसा विचारायचा हा मी विचार करत होतो की तुम्ही पुन्हा विधान परिषदेसाठी इच्छुक आहात का आणि शिंदे साहेबांनी जर तुम्हाला पुन्हा संधी दिली तर तुमच्या मनात अशा कुठल्या योजना तयार आहेत की ज्या योगे हे shivsena मा भाजपा महायुतीचं सरकार आहे ते पुढच्या टर्ममध्येही काहीतरी वेगळ्या आश्वासक योजना जनतेसाठी सादर करील आणि त्यात तुमचा भरीव सहभाग असेल?
बघा, विधान परिषदेतले आमदार त्यांची त्यांची काहीतरी कार्यक्षेत्र असतं. मी एक अकॅडमिशियन राहिलेली आहे, तेहतीस वर्ष असोसिएट प्रोफेसर म्हणून उच्च महाविद्यालयात काम केलं आहे. प्राणीशास्त्र, पर्यावरण हे सगळे माझे आवडीचे विषय राहिलेले आहेत. अनेक मायनर रिसर्च मी केलेले आहेत विविध विषयात, जैवविविधता असेल, त्याच्यानंतर क्लायमेट चेंज मिटिगेशन मेजर्स असतील याच्यावर आहे, ॲडॉलेसंट गर्ल्सचं एनिमिया असेल, यावर माझं काम ॲक्च्युअल रिसर्च वर्क आहे. आणि त्या क्षेत्रात इतकी वर्ष राहिल्यानंतर मी आता पूर्ण वेळ राजकारणात आलेले, प्रवक्ता पण आहे. आणि आमचा जरी मतदारसंघ नसला ठराविक, म्हणजे विधानसभेतून विधान परिषदेवर, तरी देखील बघा आज प्राध्यापकांच्या साडेचार हजार प्राध्यापकांचा पेन्शनचा विषय मी मार्गी लावला, म्हणजे माझ्या हातून ते झालं, याचा आनंद आहे मला, कुठेतरी जॉब सॅटिस्फॅक्शन आहे. त्याच्यानंतर इतरही जसे विमा कामगार पॅनलवर जे डॉक्टर्स असतात त्यांचं मानधन माझ्या माध्यमातून प्रयत्नातून ते झालं, त्यांचं मानधन वाढलं. म्हणजे समाजातले ते घटक आहेत, मे बी एक मतदारसंघ नसेल परंतु ही सगळी लोकं, आता कचरा वेचणाऱ्या महिला त्या ते मला भेटले, त्यांच्या काय समस्या आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविका आहेत त्यांचे छोटे छोटे काही विषय मी मार्गी लावले आहेत, अशा वर्कर्स असतील. त्यामुळे maybe I do not have a particular S A constituency but entire Maharashtra is my constituency. आणि पुढचा तुमचा प्रश्न, नक्कीच मला पुन्हा संधी दिली तर मला नक्कीच आवडेल, त्याचं मी स्वागतच करते. आणि म्हणजे या पदाचा उपयोग करून जर का काही लोकांच्या आयुष्यात मी बदल घडवू शकते पॉझिटिव्ह, त्यांच्या कुठल्या समस्यांचं दुःखावर मी फुंकर घालू शकले, त्यांच्या काही समस्या, त्यांच्या <coughs> जीवनमानात किंवा राहणीमानात काही बदल चांगला झाला तर मला त्याचं समाधान आहे.
दिवसाचे अठरा तास, वीस तास, बावीस तास काम करून जनतेसाठी झटणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला असं म्हटलं जातं एकनाथ शिंदेंच्या रूपानं. एकनाथ शिंदेंसोबत जे सहकारी आज महाराष्ट्राच्या विकासासाठी किंवा भल्यासाठी काम करतायत त्यांच्यापैकी काही जणांशी बोलण्याचं औचित्य आपण साधतोय. त्यात आज विधानस विधान परिषदेतल्या आमदार डॉक्टर manisha kayande यांच्याशी आपण गप्पा मारल्या, काही बोचरे प्रश्नही विचारले. मला वाटतं या सगळ्या प्रश्नांमधून मला जे अपेक्षित होतं ते काढण्यात मी यशस्वी ठरलो आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे मला तुम्ही कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. नागपूर आहे, गारवा वाढला आहे, त्यामुळे पुढच्या एपिसोडमध्ये एका नव्या आमदारांना तसेच काही बोचरे प्रश्न घेऊन मी नक्कीच भेटणार आहे. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलीत आणि माझं मनोगत मला व्यक्त करता आलं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.